येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. कोलकाता बदलापूर आता शिवरायांचा पुतळा, सत्ताधारी मेटाकुटीस.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
लोकसभा निवडणुकीमध्ये विरोधकांनी भाजपला चांगलंच हैराण केलं होतं. याचा फटका देखील भाजपला बसला. आता लोकसभा निवडणुकीपाठोपाठ विधानसभा निवडणुकीचं वातावरण बदलण्यासाठी भाजप आटोकाट प्रयत्न करत आहे. मात्र त्यांना अपेक्षित यश मिळत नाही. कोलकाता मेडिकल कॉलेजमध्ये अत्याचार करून महिलेचा खून केल्याच्या प्रकरणी देशभर संतापाची लाट निर्माण झाली आहे. हे प्रकरण थोडं शांत होत आहे तोपर्यंत बदलापूरमधील दोन लहान मुलींच्या अत्याचाराचं प्रकरण राज्यभर गाजलं. या प्रकरणावर राजकारण करू नका, शासन कठोर पावलं उचलत आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे ठासून सांगत आहेत. हे प्रकरण थोडं शांत झालं तोपर्यंत मालवणमधील शिवरायांचा पुतळा वादळी वाऱ्यात पडला. सत्ताधारी भाजपप्रणीत सरकारच्या विरोधात महाविकास आघाडीला आयतं कोलीत मिळत आहे. राजकारण करू नका असं म्हणत प्रत्येक जणच विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अशा दुर्दैवी घटनांचा आपल्या पक्षाला किती फायदा होईल याचाच विचार करत आहे. Solapur आतील अनेक चौकात मंगळवारी सायंकाळी डीजेच्या तालावर रंगले दहीहंडी सोहळे. खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते उद्या Solapur आत फुर्डे इन्फोटेक या IT कंपनीचं होणार उद्घाटन. छत्रपती शिवरायांचा मालवणमधील पुतळा कोसळल्याप्रकरणी Solapur आतील शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं करण्यात आला शासनाचा निषेध.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा विटंबना करणाऱ्या राज्य शासनाचा.
उजनी धरणातील पाणीसाठा झाला 107%. भीमा नदीत 81,000 क्युसेकचा विसर्ग कायम. गोकुळाष्टमीनिमित्त पंढरीच्या विठुरायाला आणि कोल्हापूरच्या ज्योतिबाला कृष्ण रूपात सजवलं.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
अख्खी मुंबई दहीहंडी सोहळ्यामध्ये डीजेच्या तालावर नाचली, सर्वत्र गोविंदांचा बोलबाला. Solapur च्या बाळीवेसेत दयावान ग्रुपची तर मंगळवार पेठ पोलीस चौकीजवळ चंद्रनील फाउंडेशनची रंगली दहीहंडी. आरोग्य विभागाच्या प्रयत्नाला यश, राज्यातील बालमृत्यूंचं प्रमाण होतंय कमी. दरवर्षी जन्मतायत 20 लाख बालकं. कोलकाता बलात्कार आणि हत्या प्रकरणाविरोधात आंदोलन चिघळलं. पोलिसांकडून अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर आणि लाठीमार.
आमदार के कविता यांना सर्वोच्च न्यायालयाचा दिलासा. दिल्ली मद्य धोरण गैरव्यवहार प्रकरणात जामीन मंजूर.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. Mobile 9422457384.
देवेंद्र फडणवीस म्हणाले, छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर खऱ्या मावळ्यानं तो फोटो व्हायरल केले नसते, त्यामुळे राजकारण करणं थांबवा. सिंधुदुर्गातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामात 100% भ्रष्टाचार, सुप्रसिद्ध शिल्पकार भगवान रामपुरे यांचा आरोप. भारतीय नेव्हीला बदनाम करू नका, चूक झाली असेल तर माफी मागा, शिवरायांच्या पुतळ्यावरून सतेज पाटील महायुतीवर संतापले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ऑगस्ट महिन्यात अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात 31 ऑगस्ट रोजी 3000 रुपये जमा होणार. सिंधुदुर्गात छत्रपती शिवाजी महाराजांचा 100 फुटी पुतळा उभा करून अनावरणासाठी पुन्हा पंतप्रधानांनाच बोलवणार, दीपक केसरकरांचं विधान.
आषाढी महाबचत सेल, VR Pawar sarees. दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक VR Pawar showroom गाठायचं, कारण VR Pawar यांचा सेल सुरू झाला आहे. 10% ते 60% खास सूट, branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर 1 ऑगस्ट 2024 पर्यंत. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. Phone 2744796, 2744798. Mobile 9552744799.
Atal सेतूवरील वाहतूक सुसाट, 7 महिन्यात तब्बल 50 लाख वाहनांनी केला प्रवास. शरद पवारांना सोडून गेलेल्या नेत्यांना थर्मामीटर लावू, योग्य नेत्यांचीच राष्ट्रवादी पक्षात घरवापसी करू, अनिल देशमुख यांची प्रतिक्रिया. मुंबई गोवा महामार्गाचं काम अर्ध्यावर सोडून गेलेल्या कंत्राटदारांना उचलून आणून जेलमध्ये टाका, मनुष्यबळाचा गुन्हा नोंदवा, मुख्यमंत्र्यांचे आदेश. रोहन जेटली घेणार जय शाह यांची जागा. जय शाह ICCचे अध्यक्ष झाल्यास रोहन जेटली यांची BCCIच्या सचिवपदासाठी निवड होण्याची शक्यता, नाव आघाडीवर. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.